Mahur शहरातील अवधूत कल्याणकर यांच्या घरी सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये घरफोडी झाली होती. त्यात ऐंशी हजाराचा मुद्देमाल चोरी गेला होता. त्या अनुषंगाने सुरू असलेल्या तपासकामी सायबर सेलच्या मदतीने माहूर पोलिसांनी बावीस मे रोजी सायंकाळी सुमारास सापळा रचून स्थानिक आठवडी बाजारातून घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारास अटक केली. माहूर पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या सराईत गुन्हेगार शेख जावेद अब्दुल सत्तार वय वर्ष चौतीस हा मदिनानगर झोपडपट्टी मानोरा जिल्हा वाशिम येथील रहिवासी असून त्याच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड आदी पुरावे नसल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप यांनी सांगितले. पोलिसी तपासात माहूर वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव यांच्याकडे केलेल्या घरफोडीत शासकीय पिस्टल व रोख तीन हजार रुपयांची चोरी केल्याची कबुली आरोपीने दिली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप, पोलीस नायक Vijay Ade, police head constable Babu Jadhav, police constable Sushil Rathod, Chandraprakash Nagargoje व चालक गुरुनुले यांच्या पथकाने तेवीस मे रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास सरकारी पंचनगर पंचायतीचे कर्मचारी गंगाधर दळवी व सुनील वाघ यांचे समक्ष मातृतीर्थ तलाव रोडवरील क्रीडा संकुलाजवळील जंगलात अटल गुन्हेगाराने पुरून ठेवलेली रिव्हॉल्व्हर पोलिसांनी ताब्यात घेतली. रिव्हॉल्व्हर चोरी प्रकरणी आरोपीस बुधवारी न्यायालयात हजर करण्यात आले. माहूर पोलिसांनी ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, नांदेडचे अप्पर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, भोकरचे अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर खंडेराव धरणे, उपविभागीय पोलीस अधिकारी विजय डोंगरे, पोलीस निरीक्षक नितीन काशीकर यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर सेलचे राजेंद्र सिटीकर, दीपक ओढणे यांच्या विशेष सहकार्याने पार पाडली. माहूर पोलिसांकडून आरोपीची कसून चौकशी सुरू असून माहूर शहरात गत वर्षभरात घडलेल्या चोरी घरफोड्यांचे रहस्य उलगडण्याची शक्यता तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जगताप यांनी वर्तवली.
साधारण सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये माहूर येथे अवधूत कल्याणकर यांच्या घरामध्ये रात्रीच्या वेळी घरफोडी झाली होती. त्यामध्ये आपण एक ट्रेस लावून आत्ता बावीस तारखेला एक आरोपी पकडला, जो मानोरा वाशिम येथील आहे. त्याला सापळा रचून आपण माहूर येथे पकडला. त्यानंतर त्याच्या तपासामध्ये त्यांनी आपले माहूर येथील फॉरेस्ट ऑफिसर रोहित जाधव साहेब यांच्या घरी जे चोरी झाली होती, त्यांच्या घरातून एक शासकीय रिव्हॉल्वर, त्यांचे सर्व्हिस पिस्टल जे चोरीला गेले होते ते पिस्टल आणि तीन हजार रुपये गेले होते. तर ते पिस्टल त्यांनी माहूर येथील मातोश्री रोडवर, मातृतीर्थ रोडवरील जंगलामध्ये पुरून ठेवलं होतं. तिथून ते पिस्टल रिकवर केलेलं आहे आणि पुढील तपास चालू आहे.
संजय घोगरेसह अनवर खिकची, विदर्भ न्यूज, माहूर.